कार्यकर्ते हीच माझी ताकद असल्याचं प्रतिपादन नुकतेच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेले पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब मुरकुटे यांनी केलं. श्री मुरकुटे यांच्या स्वागताचा समारंभ नेवासा फाटा येथे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी ठेवला होता. त्यावेळी श्री मुरकुटे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नामदेव खंडाळे गुरुजी होते. या स्वागताला उत्तर देताना मुरकुटे म्हणाले की गेली 15 वर्षे तालुक्यातील सामान्य लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि गडाखांच्या दडपशाहीच्या विरोधात आपल्या संघटनेने विरोध जिवंत ठेवलाय. लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश केलाय. पक्षानं आम्हाला संघटनेसह स्वीकारलं असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
गडाखांना संपवण्यासाठी, घराणेशाही संपवण्यासाठी हा महत्त्वाचा प्रवेश आहे. हा प्रवेश बाळासाहेब मुरकुटेचा नसून सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जी शैली आहे की सर्वसामान्य माणूस आमदार व्हावा आणि तो आमदार फक्त भाजपच सर्वसामान्यचा आमदार करू शकतो आणि त्यासाठी भाजप प्रवेश आहे. उद्याच्या भाजप प्रवेशात उद्या पक्ष जे काय निर्णय घेईल, पक्ष निष्ठेने आपण काम करून, जबाबदारीने काम करून उद्याचा जो पक्षाचा उमेदवार राहील तो भरघोस मताने विजयी करण्यामध्ये आमचं योगदान राहील. नवे नवे उद्याच्या नेवासा तालुक्याचा आमदार हा महायुतीचाच होणारच, याच्यात कुठलीही शंका नाही. आमच्यावरती जो पक्षश्रेष्ठींनी सर्वांनी जो विश्वास व्यक्त केला त्याच्याबद्दल धन्यवाद व्यक्त होत असताना उद्या जे संघर्ष यात्रेचा दुसरा टप्पा सुरू होतोय 11 तारखेपासून ते 17-18 तारखेपर्यंत, तर त्यामध्ये आमचे योग 17 तारखेला प्रदेश युवा भाजपा युवाचे प्रदेशाध्यक्षा आमदार पंकजाताई यांच्या नेवासा येथे हा कार्यक्रम 17 तारखेला होतोय आणि त्यानिमित्ताने एक भव्य दिव्य आणि एक शक्ती प्रदर्शन पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली उभा करणं आणि उद्याच्या संघर्ष यात्रेमध्ये नेवासकरांचा जास्तीत जास्त सहभाग होऊन उद्याच्या तालुक्याच्या प्रचाराचा शुभारंभ देखील त्यानिमित्ताने होईल अशी आमची ही कल्पना आहे. आणि उद्याचा हा संघर्ष यात्रेचा चोंडी येथे होणारी जी सांगता सभा आहे ती देखील आमच्या वतीने आम्ही जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून अहिल्यादेवी होळकरांच्या स्मृतीस अभिवादन त्या निमित्ताने जे होत आहे त्याबद्दल आमचा नेवासकरांचा मोलाचा वाटा राहील.
आम्ही कोणतीही अपेक्षा न ठेवता पक्षात प्रवेश केलाय. माझे कार्यकर्ते हीच माझी ताकद आहे. तसंच मी केलेलं काम तालुक्यातील झालेल्या जनमत चाचणीतून पुढं आलंय. जनतेनं जनमत चाचणीत दिलेला कौल मतांमध्ये रूपांतर होईलच आणि यापुढे जनतेला न्याय देताना मोदींची टीम म्हणून तालुक्यात कार्य केलं जाईल. जनतेशी प्रामाणिक राहून प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्या प्रेरणेनं काम करू अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली.
आमदार पंकजा मुंडे यांच्या संघर्ष यात्रेची सभा नेवासा फाटा येथे बुधवारी होणार आहे. या सभेला तालुक्यातून प्रत्येक कार्यकर्त्यांना जास्तीत जास्त मतदार आणावेत आणि सभा यशस्वी करावी असे आवाहन यावेळी त्यांनी केलं. यावेळी विश्वास वैरागर, चंद्रशेखर कडू, कदम सर, पंचायत समिती सदस्य जानकीराम डवले, संभाजी माळवदे, गणेश जाधव, शिवसेनेचे प्रकाश शेटे आदींची भाषणे झाली. C24 ताससाठी प्रतिनिधी सुहास पठाडेसह कॅमेरामॅन शंकर नाबदे, नेवासा.